ऑपरेशन पहाट उपक्रमाअंतर्गत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं पारधी समाज बांधवांसोबत दिवाळी हा सण साजरा करण्यात आला.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन पहाट उपक्रमांतर्गत वंचितांसोबत दिवाळी या उपक्रमांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पारधी समाजातील कुटुंबियातील बांधवांसोबत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या रानमसले इथं 36 पारधी समाज बांधवांच्या कुटुंबांसोबत दीपावली सण उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त समाजबांधवांना दीपावलीनिमित्त फराळ आणि संसारोपयोगी साहित्याचे किट देण्यात आले. याशिवाय मौजे संगदरी, दोड्डी, दामलेवस्ती, बीबी दारफळ, एकरुख, पडसाळी या गावांमध्ये पारधी समाजबांधवांना दीपावलीनिमित्त फराळ आणि संसारोपयोगी साहित्याचे किट देण्यात आले. यावेळी पारधी समाजबांधवांनी कृतज्ञता आणि आनंद व्यक्त केला. मौजे रानमसले इथं राम काळे, अध्यक्ष आदिवासी पारधी समाज यांच्या हस्ते सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी राहुल देशपांडे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे police head constable Pankaj Mahindrakar, police Naik Anant Chamke, आदिवासी पारधी संघटनेचे अध्यक्ष श्याम काळे, मौजे रानमसले गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसंच पारधी समाजबांधव उपस्थित होते.